नमस्कार, मी श्वेता. Swami Anubhuti या आपल्या यूट्यूब मराठी चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, नेहमीच मी तुमच्यासाठी स्वामींच्या प्रचिती किंवा स्वामींचे लोकांना येणारे अनुभव हे घेऊन येत असते. लोक मला त्यांचे अनुभव शेअर करतात आणि ते मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, कारण तुम्हालाही तुमच्या काही अडचणींवर त्याच्यावरती उपाय मिळू शकतो म्हणून. तर आज मी तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जी प्रचिती किंवा जी मला शक्य झालं ते फक्त स्वामींमुळेच. तर मी श्वेता पारखे एक वास्तुतज्ञ आणि एक न्यूमरोलॉजिस्ट आहे. मी क्रिस्टल थेरपिस्ट सुद्धा आहे. तर बऱ्याच लोकांचे मला प्रश्न असतात की क्रिस्टल आपल्यावरती कसे काम करतात किंवा क्रिस्टलनी आपल्या आयुष्यामध्ये काय बदल होऊ शकतात किंवा क्रिस्टल सकारात्मक कसे होऊ शकतात. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे आपले इश्यूज असतात, खूप सारे प्रॉब्लेम्स आपण आयुष्यामध्ये फेस करत असतो. त्यावेळेला आपण सेवाही करतो, काही गोष्टी अशा करतो, पण आपल्याला काही मार्ग मिळत नसतो किंवा आपलं काम होत नसतं, आपला ओरा कुठेतरी प्लस मायनस म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह होत असतो. तर त्यावेळेस काय करायचं, तर हे क्रिस्टल जेव्हा आपण यूज करतो तेव्हा हे आपल्या ओराला पॉझिटिव्ह करतात. आपल्यामध्ये जे काही निगेटिव्ह इंटेक होत असतं हे निगेटिव्हिटी थांबवतात आणि पॉझिटिव्हिटीकडे आपल्याला झुकवतात. तर पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येण्यासाठी हे क्रिस्टल कोणत्या पद्धतीने हेल्प करतात, तर आधी ओरा क्लिअर करून आपल्यामध्ये कॉन्फिडन्स आणण्याचा प्रयत्न करतात किंवा कॉन्फिडन्स आपल्याला देतात. त्यासाठी हे क्रिस्टल्स आपल्याला मदत करतात. वेगवेगळ्या माणसासाठी किंवा वेगवेगळ्या इश्यूजसाठी वेगवेगळे क्रिस्टल्स असतात, परंतु जर एकाच माणसाला खूप सारे इश्यू असतील तर काय करायचं, तर त्याचंही उत्तर शोधलेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमनुसार किंवा तुम्हाला तुमच्या भाग्यांक आणि मूलांकानुसार हे क्रिस्टल दिले जातात. शिवाय तुमच्या एखादा खास काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी सुद्धा क्रिस्टल दिले जातात. बऱ्याच लोकांना ब्लॅक मॅजिक असतं, बऱ्याच लोकांना काही सेल्फ एस्टीमची कमतरता असते, निगेटिव्ह झालेले असतात लोक, डिप्रेशनमध्ये गेलेले असतात, त्यांचा कुठला तरी एखादा प्रॉब्लेम त्यांच्या आयुष्यात फार मॅटर करत असतो आणि तो सॉल्व्ह होत नाही. मग अशा वेळेला लोक काय होतात, खूप निगेटिव्हिटीमध्ये जातात. तर अशा स्पेशल इंटेन्शनसाठी तुम्हाला क्रिस्टलची सुद्धा गरज असते. तर त्यावेळेस काय करायचं, हे क्रिस्टल जेव्हा आपण यूज करतो हे एनर्जाइज करतो आणि यूज करतो, त्याच्यामुळे आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला मदत होते. बऱ्याच प्रकारचे क्रिस्टल असतात. बघा, मी तुम्हाला क्रिस्टल्स दाखवते. तुम्हाला हे असे बऱ्याच प्रकारचे क्रिस्टल असतात. लॅबोरेटाईट आहे, तुमच्यासाठी सॅलेंटाईट आहे, सिट्राईन आहे, बरेच असे हे क्रिस्टल हे ओरिजिनल फॉर्ममध्ये असतात. हे जमिनीतून निघतात, त्याच्यामुळे कुठेतरी याचा परिणाम आपल्यावरती होत असतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे क्रिस्टल वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरले जातात. तर आता क्रिस्टल हा मी वापरते हा हिलिंग करण्यासाठी. याच्यामुळे काय होतं, तुमचा जो थर्ड I तो जागृत होतो किंवा तुमच्यातले जे 7 चक्राच असतात ते जागृत होतात. असे हे वेगवेगळे क्रिस्टल, याच्यामुळे काय होतं तर तुम्हाला इंटेन्शन येतात किंवा इंट्युशन पॉवर वाढते, सायकिक पॉवर तुमची वाढते. या क्रिस्टलने ध्यान केलं जातं, तुमचं ध्यान चांगलं होतं. तर या सगळ्या गोष्टींची गरज मला आहे, त्यामुळे मी हे क्रिस्टल नेहमी यूज करत असते. हे क्रिस्टल्स घेताना एंजल थ्रू मला मेसेजेस येत असतात आणि ते मी लोकांना सांगतही असते. ज्यावेळेस मी रीडिंग घ्यायला बसते, कन्सल्टेशन द्यायला बसते, तेव्हा हे क्रिस्टल नेहमी माझ्या हातात असतात आणि याच्यामुळे मला ते इंट्युशन्स येतात आणि ते इंट्युशन्स मी लोकांना सांगत असते. तर असं हे क्रिस्टल्स आपल्याला खूप मदत करतात. पण आता या क्रिस्टलची तुम्हाला कशी गरज, तर बऱ्याच वेळेला प्रॉब्लेम्स येतात. माझ्याकडे ऑर्डर आली होती, माझ्याकडे एक क्लायंट आला होता आणि त्याने त्याचा प्रॉब्लेम म्हणजे त्याला ब्लॅक मॅजिक होतं. तेव्हा हा क्रिस्टल्स मी त्याला देणार आहे. हे क्रिस्टल मी त्याच्यासाठी बनवले. ह्याच्यामध्ये 2 प्रकारचे क्रिस्टल्स आहेत, ज्याच्यामुळे त्याचं ब्लॅक मॅजिक सुद्धा जाणार आहे आणि शिवाय त्याला पॉझिटिव्हिटी येणार आहे. असा हा क्रिस्टल आहे. ह्याचा खूप त्याला फायदा होणार आहे. जेव्हा त्याला खूप सारे निगेटिव्हिटी येईल त्यावेळेस हा क्रिस्टल सुद्धा त्याच्या हातून पडतो आणि हे सगळं तो त्याच्या अंगावर घेतो, असं सुद्धा घडलेलं आहे. तर हे क्रिस्टल हे खूप महत्त्वाची भूमिका आपल्या आयुष्यामध्ये बजावतात. जेव्हा हा तुमच्या हाताला टच होतो, माझ्याही हातात 2 क्रिस्टल्स आहेत, 2 ब्रेसलेट आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारचं आहे जे मला हिलिंगसाठी लागतात. तसंच हे क्रिस्टल आहे आणि हा जो क्रिस्टल आहे हा दुसऱ्या क्लायंटचा आहे. हा क्रिस्टल सुद्धा मी एनर्जाइज केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता 3 प्रकारचे मणी आहेत, एक येलो आहे, व्हाईट आहे, ग्रीन आहे. असे 3-4 प्रकारचे याच्यामध्ये मनीज आहेत, ज्या क्रिस्टल्स आहेत जे त्याच्या प्रॉब्लेमवरती त्याच्या भाग्यांकानुसार, मूलांकानुसार त्याच्या काय कमी आहे, त्याचा कुठला नंबर मिस आहे, या सगळ्याचा अभ्यास करून हा क्रिस्टल बनवलेला आहे. आणि ह्या क्रिस्टल आता मी त्यांना पाठवणार आहे. त्यानंतर मी असे क्रिस्टल्स बऱ्याच लोकांचा ऑर्डर घेऊन त्यांना पाठवत असते आणि त्याचे मला खूप पॉझिटिव्ह बेनिफिट येत असतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील, त्याच्यावरती हा क्रिस्टल घेऊ शकता. तुम्हाला बिझनेसमध्ये प्रॉब्लेम असेल, तुम्हाला घरात प्रॉब्लेम होत असेल, तुम्हाला कन्सिव्ह होत नसेल, तुम्हाला रिलेशनमध्ये प्रॉब्लेम असेल, काहीही प्रॉब्लेम असेल, क्रिस्टल वेगवेगळ्या फॉर्ममध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मिळतात. तुम्ही रिंग वापरू शकता, ब्रेसलेट वापरू शकता, पेंडंट वापरू शकता, इयरिंग्स वापरू शकता क्रिस्टलचे. तुम्हाला जे योग्य आहे, जे सूट आहे ते क्रिस्टल आम्ही तुम्हाला सजेस्ट करते आणि मग त्याच्यामधून तुम्हाला त्याचं बेनिफिट मिळतात. हे क्रिस्टल तुम्ही नक्की वापरून बघा. तुमच्या भाग्यांकाचा आणि मुलांकाचा प्रॉपर अभ्यास केला जातो. तुम्हाला झूम मीटिंगमध्ये कनेक्ट केलं जातं आणि त्यानंतर जेव्हा तुमचा ओरा माझ्याशी कनेक्ट होईल तेव्हाच मी हे क्रिस्टल तुम्हाला सजेस्ट करते आणि मग तुम्हाला त्याचा फायदे मिळतात. तर तुम्हाला नक्की ऑर्डर करायचं असेल तर माझा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करू शकता आणि तुम्ही तुमचं कन्सल्टेशन बुक करू शकता आणि माझ्याकडून क्रिस्टल्स ऑर्डर करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुम्हालाही या गोष्टींचा अनुभव नक्कीच येईल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.